हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भावा बहिणींनो, आता दुपारची वेळ आहे का, ऊन पडलंय भरपूर. मशनीचा तर आवाज येतच असेल तुम्हाला. तर भावा बहिणींनो, दुपारची वेळ आहे, आमचे जेवण आहे. सकाळी चहा चहा नाश्ता केला होता, चहा बिस्किट हे करून चहा बरं खाल्लं होतं. परत जेवण बनवल्यानंतर दोडक्याचं कालवण हे बनवलं होतं. तर मायरोच्या पप्पाला ते पण जेवलं.
मॅच म्हणलं दोडक्याचं कालवण कर, कारण की डॉक्टर काय म्हणलं भावा बहिणींनो, उष्ण पदार्थ खाऊ नका.
हम्म
तर मग काल आणलं होतं तर चिकन चिकन आणलं होतं म्हणल्यानंतर त्यात राहिला होता काय रसा.
रस्सा
मग रसा राहिला होता म्हणल्यानंतर मग पिंकीनं काय केलं,
रस्सा राहिला होता भावा बहिणीनं, मग त्याच्यात हे केलं, त्यात तांदूळ टाकून मस्त असं
त्यात तांदूळ टाकून मस्त असं त्याची बनवला बिर्याणी भात.
बिर्याणी बनवली. तांदूळ टाकून थोडा रस्सा राहिला होता.
हा
मग भावा बहिणीनं भाकरी होत्या, पण म्हणलं त्यात थोडासा म्हणजे आता शिळा कालवणात कसं भात टाकल्यानंतर मस्त एकदम भारी लागतो बिर्याणीला सारखा.
हो.
मग तसं टाक केलं होतं भावा बहिणीनं, मायरूने बी खाल्लं.
आणि मी काय म्हणलं तिला दोडक्याचं कालवण कर, मला दोडक्याचं कालवण लय भारी आवडतं. आणि भाकरी पण होत्या म्हणल्यानंतर मस्त असं खाल्ली. मग अशी अर्धी भाकरी खाल्ली. योग्य त्याला तर जेव म्हणलं, पण ते काय तिला जेवण तिनं केलं नाही.
सकाळी चहा प्यायल्या भावा बहिणीनं, त्यांना म्हणजे त्यांचं मशनीचं काम चालू आहे.
सकाळी चहा
त्या म्हणल्या म्हणजे त्यांना उशीर म्हणत होता आम्ही जेवा जेवण तर मशनीवर बसा, पण त्या नाही जेवण केलं आणि तशाच बसल्या मशनीवर. सकाळपासून त्यांचं कामच चालू आहे,
म्हणले मी जर जेवण केलं तर मला झोपच लागल म्हणले मशनीवर.
मशनीवर झोप लागली,
सकाळपासून तिचं जे चालू आहे काम भाऊ बहिणींनो, ते
मशनीवर न उठणार त्या.
ब्लाऊज पीस शिवते.
आणि त्यांचं भावा बहिणीनं कामावरच खडं व्हायला लागलेलं आहे. आणि आता घरचं काम उरकल्याशिवाय तर कामाला जायला येतंय का?
हा आणि काल तर तुम्हाला सांगतो दुपारी तर असली मजा झाली आपली मायरो. आता मायरोला आपल्या खेळायची सवय आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे की मित्रांनो. मग मायरोला खेळायची सवय आहे म्हणल्यानंतर मायरो गेले खेळायला, पोरं पण इथं आहे ती भरपूर म्हणल्यावर म्हणजे जाते खेळायला गेले आणि परत त्याला तिथं हापसा आहे ह्यांच्या इथं एक, तिथं हापशाला तिथं म्हणजे गाडी लावलेली आहे एक गाडी मोटरसायकल.
भरपूर दिवस झाले तिथं गाडी लावलेली भावा बहिणी.
हा
तिथं पाण्याचं ठिकाण असल्यामुळे तिथं कसं असतंय, मोहळाच्या माश्या हे असतात.
मावळ्याच्या माश्या. आणि ज्या मायरोला ज्या चावल्या का नाही मित्रांनो मा माश्या, तर मायरोला वरडायचं बी कळालं आणि काहीच कळाना.
आम्हाला इथनं ते वरडत होती तिकडं, तर आम्हाला इथनं पळायचं कळना भावा.
आणि मी म्हणतो हिला मायरोच आहे तर म्हणते नाही नाही दुसरंच कोण आहे. परत त्याला मायरो बघितल्यावर आम्हाला पळायचं सुद्धा कळाना.
मायरूचा आवाजच ओळखाय आला नाही मायरू. मग भावा बहिणीला लगेच तिच्या अंगातले कपडे काढले आणि गार पाण्यात तिला हे केली, मग माश्या चावल्या तिला मोहळाच्या.
आणि दवाखाना एक भाऊ बहिणीनं मागं लागलाय चांगलाच नव्हता बरं का इतके दिवस, पण चांगला दवाखाना मागं लागलाय, कोणच ठीकठाक नाही असं झालंय बघा.
सरळ संकेत लागली.
एक एक साडेसाती आहे का मागं भाऊ बहिणी?
मला तर तीन टाइम गोळ्या आहेत त्या खायला. पंधरा दिवसाचा कोर्स आहे म्हणलं डॉक्टर म्हणलं बघा ह्याच्यावरती, तरी बी रात्री गोळ्या खाल्या तरी ती खाजवतच होत. काय करायचं मग आता?
हा तरी वशाटी खाल्लं का नाही तुम्ही वर?
वशात नाहीच मी तरी पण खाल्लं, भ्याच वाटतंय वशात खायचं म्हणल्यावर. नाहीतर का नाही मित्रांनो लई शिवत आहेत नुसतं मी बनेल घालतोय बघा, नुसता बनेल बघा. तरी थोडस तुम्हाला सांगतो आता सुकल्यावाने वाटतंय. पाण्यात भिजलं की काय होतंय, पावसात भिजलं की परत त्याला त्याची खाज खाज होती आणि खाज खाज झाली की आपण खाजिवलं परत त्याची आग होती मग परत त्याला. तर होईल नीट. मायरोनं तो पण तसलं मायरोनं परत त्याला तसलं फुग उडवायचं आणलंय.
तिला उकाडताय म्हणून भाऊ बहिणीने शर्ट काढलाय तिला अंगात भरपूर उकाडताय तिला. आणि
परत त्याला आपल्या पिंकीचा पिंकीला पण दवाखान्यात न्यायचं या वीस तारखेला.
रक्त लघवी करायची, मोठी सोनोग्राफी करायची भावा बहिणीनं.
हो ती पण बाहेरूनच करायची आहे.
बाहेर जिथं ट्रीटमेंट आहे तिथं नाही ती करत, ती मोठी सोनोग्राफी बाहेर करायला लागली.
हम्म
मग आता त्याला जास्त म्हणजे बाहेर बाहेर करायची म्हणल्यानंतर भावा बहिणीनं पैसे जरा जास्त लागतात, खर्च लागतो.
खर्च लागतो ना जादा जरा, कारण की तिथे एकच सोनोग्राफी करायची असते ना आपल्याला.
तेवढीच एक सोनोग्राफी बाहेर करायला लागली.
हा
मायरूच्या टायमिंगला मी केली होती, भरपूर गेली होती. कुठलं आहे का सुखाचं सोपं?
हा
बाहेर कुठलं काय करायचं म्हणलं तर पैसे लागतात.
मी आपण योगिताला म्हणलं बघ इथं कुठं तरी काम मला मिळतंय का, पण काम आहे तिथे भाऊ बहिणीनं लयशी आहे ती गोण्या उचलायची काम आहे ती, गाड्या खाली करायच्या, ते आपण कधी केलंच नाही ना.
कसे
आता आपल्यातलं शेतीतलं समजा आपल्याला माहित आहे मित्रांनो, तेच की शेतीतलं काम आपल्याला माहित आहे इथं.
तसल्या कामाला हमाली म्हणतात, हमाली म्हणजे दुकानात नाही भावा बहिणींनो ती कशी पोती, पिंडीची पोती, ह्याची पोती, ह्याची त्याची जड जड म्हणजे असं पोती उचलून टाकायची, त्याला हमाली म्हणते.
हम्म.
तसलं काम आहे.
होय की मग
आणि त्यात तुम्हाला सांगते त्यांना तसं झालेलं आहे ते काम कामात घामाने जादा सोना.
त्याच्यात उन्हात जर गेलं तर थांबूच वाटत नाही भाऊ बहिणीनं. त्याच्यामुळं आपलं सावलीला तुम्हाला सांगतो मी, आपल्या इथं जरी असलो गावात तरी तिकडं मारुतीच्या मंदिरात ही तरी आता बघू आता दिल्या त्या गोळ्या, पंधरा दिवसाचा कोर्स आहे मित्रांनो.
पंधरा दिवसात कमी आलं तर बरं आहे, नाही आलं तर मग ते आणखी बोलवलंय म्हणल्यानंतर काहीतरी करते.
हम्म तसं जर नाही झालं तर मग सलाईन बिलाईन काहीतरी अशी लावतील त्याचं, मग काहीतरी हे करते नाही,
हो योगिता ताई, झाला का नाही शिवून जम्पर? सकाळपासून भावा बहिणीनं त्यांचं माझंच काम करते त्या, माझ्या परकरला टिपा दिल्या, परत गाऊन माझा फिटिंग केला, आता माझा जम्पर शिवते त्या. सकाळपासून ती माझंच मिशनीवर बसून काम चालू आहे. आता माझा जम्पर झालाय पूर्ण बरं का, त्याला फिटिंग करायची, हे माझ्या मापावर शिवायचं त्याला.
लक्ष द्यायचं तो आपण म्हणजे ते
रात्री मी माझ्या पाठीचा भागचा काप त्यांनी जसं जसं सांगितलं तसं भावा बहिणीनं मी माझ्या म्हणजे रात्री जम्परचं पीस कापून ठेवलेलं आहे.
एक तरी माप राहिलं का रातचं दे ना सांग बरं मग, सांग बरं.
राहिलं की सोळा उंची माझी, हा अं, <laughs> पाच इंच ती गळा, पाच इंच साडेतीन इंच हे आहे शोल्डर, आणि ह्याचा काय गळा मानाचा गळा काय असं अडीच इंच आहे, आणि छातीचा छातीचे इंच किती आहे साडे अकरा.
बरं घेतली हा. पुढं तीन इंच काय शोल्डर. मला जर तिनं शिकवलं तर मी लगेच शिकेन.
ध्यानात राहिलं की माझे काय नाही भाऊ बहिणीनं शिकणारच आहे कवा नाही कवा तरी जम्पर शिकणार आणि शिवणार.
शिकायचं असतं.
बघ
बर बर, कोण चाललंय तिचं काम.
त्यांचं कामच चालू आहे भावा बहिणीनं सकाळपासून. बघा
धड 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 खट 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 फुट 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 धड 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 धड.
टेलरिंग बाई टेलरिंग
माहेर तर कपडेच घाला ना अंगात, तिला माशा चावलेल्या कुठं आहे जाऊ ग, जाऊ कुठं चावल्या ते. मायरोला पण लय माशा चावल्यावर सुजलंयच.
इथं इथं चालू आहे बाबा. नाही एवढं दिसून येत, कमी झालं. काय केलं तिला चावल्या चावल्या तिच्या अंगातला शर्ट तिच्या अंगातल्या कपड्यात होती माशी, त्यामुळे इथं चावली, हाताला चावली.
चांगलं सुजलं होत. कशी रडत आले मायरो.
बरं जरा लय चावली ना, मी लगेचच काढला अंगातलं तिला आणि गार पाण्यात नेली. गार पाण्यात घरी आणली की तिला लगेच तूप लावलं, त्यामुळे वसारलं लगेच, नाहीतर लय
ते टूप होते म्हणून बाबा बहिणीनं लगेच ही झालं आपलं, गार पडली ते टूप.
वसारलं
काय लावलं ही मला?
लावलं. बस ना खाली कुठे लागले, इथं नाही चावली, पडेल थोडी, पण तिथं चावली ती इकडं हात लावला तर इथं दुखले.
दुखतंय दुखतंय. समजे सुखी राहावं भावा बहिणीनं, आहे का नाही?
पण हाय आपल्या मागचा थोडासा भाऊ, काय करायचं.
मग आपण त्याला पाटकान देत चालूच आहे. तेव्हा झाला बघा शिवून,
एकाला बघा नंदन माझ्या अंगावर जम्पर
अगो कमरट दुखायला लागलंय माझं लय माझे मान
तेव्हा का शिवला बघा हो का.
शिवला, माझा जम्पर झाला रेडी.
बाहेर घाल बरं.
हो आता चावलेली माशा.
त्याच्यात दोन कलर होते त्याचे.
दोन आहेत, पांढरा एक आहे.
होय होय, हिथं कन्या एक, हिथं चावली
भावा बहिणीला आजकाल तुम्हाला सांगते
थांब,
भारी वाटतो जम्पर कलर छान वाटतो.
कन्या, हिथं एक चावली कन्या आणि आणि हिथं एक चावल्या, हिथं एक चावलं, मग दुखायला लागलं आणि मी लढत असते, मग लढायला लागले मी.
वेल्ड काय वेल्वेटचे कपडे येते नवीन निघाले. बसतोय की बाहेर त्यांना पण आणलेला एक पीस भावा बहिणीने दोघीने, त्यांना एक लाल घेतला आणि मला कलर ह्यो घेतला.
ते दुसरा बघू अजून कुठला शिवला ते आहे किती
लय मांडव
नाही की दुसरा
ते ती ती
शिवायचं आहे
त्या आधीचाच आहे.
काळा
ते पूनम ताईला तिला दिलेला आहे पीस शिवलेला.
पूनम ताईने शिव पीस दिलेला आहे.
बघू.
असलंच आहे भावा बहिणीनं वेल्वेटचं कापड,
समजा असलं झालं काय आता.
वेल्वेटची कापड आहे ती. तर ही पूनम ताईने कापड दिलेलं आहे भावा बहिणीने, त्याचं शिवले मी तिकडं माझ्या माहेरात. आणि इकडं बघा ह्यांनी काल घेतलाय मला योगिता ताईने पीस घेतलाय, शिवून दिला.
बघू खांद्यावर टाक.
किती भावाचा खर्च वाचवत्यात बहिणी, बघितलं?
होय होय, सार सारखी येत असते म्हणजे नसतं घेतलं.
लय
<laughs> नाही
मग काय घेत नाही बे जाऊ.
घेतात की.
किती बरं तुम्ही आहे सारखं जर वेळेस घेते की माहित नाही का?
घेते की पण. हा.
फक्त भावा बहिणीला आता ह्याला
आणि आम्ही तरी भावा बहिणीनं कुठं सारखं येतो तवा.
हुक बसवायचा इथं.
पण ज्या वेळेस पण येईल त्यावेळेस.
हम्म.
पण खरं म्हणाय गेलं तरी इथं कवा पण आलेलो आहे आम्हाला काही इथनं योग्य नाही, काय ना काय काय ना घेतलेलंच आहे.
पिंकीला सारखी साडी असतेच, घेतीस ती.
आणि मायरूला तर कधी माघारी लावलीच नाही मी.
आणि मला कुठली दुखली?
तुला नाही घेतली काय?
तुला नाही आता काय घ्यायचं,
तुला तशीच
तुला घ्यायचंच नाही.
बस झालं तुझं, आता मलाच घ्या
बसवायची तुला नाही.
हा, तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
तुम्ही.
घ्या तर सर्वांनी काळजी.
आता योगिता ताईला घेऊन.
Bye bye.
आणि मा-